सीना नदी शेतीसाठी पाणी सोडावं या मागणीसाठी मोहोळ आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील काही गावांमधील शेतकऱ्यांनी सोमवारी सिंचन भवन येथील मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन केले. जलसंपदा विभागाचे पाण्याचं नियोजन चुकलंय, त्यामुळे मोहोळ आणि उत्तर सोलापूर तालुक्याच्या काही भागामध्ये पिण्याच्या पाण्याची व सिंचनाची समस्याही उद्भवली. सीना नदीवरील पाकणी, तरटगाव, तिहे व अकोले हे बंधारे विरवटे बुद्रुक येथील महादेव ओढ्यामधून कालव्याद्वारे पाणी सोडून भरून द्यावं या प्रमुख मागणीसाठी उत्तर सोलापूर तालुक्यामधील शिवणी, पाकणी, तिने, तेलगाव, पाथरी तसेच मोहोळ तालुक्यामधील विरवडे, शिरापूर, टाकळी, शिंगोली, तरटगाव, पिरटाकळी आदी गावांमधील शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनामध्ये उत्तर सोलापूर तालुक्याचे भाजपचे माजी तालुकाध्यक्ष राम जाधव, विशाल जाधव, अरुण सुरवसे यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते. जोपर्यंत सीना नदीमध्ये पाणी सोडण्याचा निर्णय हा होत नाही तोपर्यंत येथून न उठण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला होता. अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनावरती शेतकऱ्यांचं समाधान झालं नाही. जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाचा पाणी साठा हा वजा 18% आलाय. यंदाच्या वर्षी धरणामध्ये 122 TMC पाणीसाठा होता, मात्र आता धरण वजा पातळीत आलं आहे. धरणामधून सध्या कालव्याच्या माध्यमामधून शेतीसाठी 2209 क्युसेकने पाणी सोडलं जाते. याशिवाय बोगद्याच्या माध्यमामधून 350 क्युसेकने पाणी सोडलं जाते. कालव्यात सोडलं जाणारं पाणी हे सीना नदीत सोडणं गरजेचं असल्याचं मत ठिय्या आंदोलनासाठी बसलेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केले. गेल्या 1.5 महिन्यांपूर्वी पाणी सोडलं होतं, ते 15 दिवस राहिलं. सध्या तीनही बंधाऱ्याला पाणी नाही. सीना नदी कोरडी पडली, शेतीला सोडा प्यायलाही पाणी नाही. जनावरांची अवस्था बिकट झाली. जनावरांसाठी तरी पाणी सोडा अशी मागणी केली, परंतु अधिकारी भेटायलाही तयार नाहीत अशी तक्रारी शेतकऱ्यांनी केली आहे.